नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Cook with Poojaमध्ये. तर आज आपण इथे घरी हॉटेलसारखी तंदुरी रोटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर आपण सुरू करूया लगेचच. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. इथे मी चार ते पाच लोकांसाठी या रोट्या बनवते आहे. तर अर्धा किलोलाही थोडासा कमी आहे, थोडासा वरतून लावण्यासाठी ठेवला आहे. तर इथे मैदा चाळून घ्यायचा, त्यामध्ये मीठ घातलं, थोडंसं खाण्याचा सोडा घातला आणि बेकिंग पावडर घातली आणि छान असं हे व्यवस्थित चाळून घेतलं. यानंतर मी आता याच्या याच्यामध्ये मोठे दोन चमचे दही घात घालती आहे. दही घालून घेतलं. त्यानंतर आपण एक चमचा याच्यात तेल घालणार आहोत आणि हे तेल घालून घेतल्यानंतर मस्त हाताने याला छान असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून आप आपण त्यात ज्यात दही घातलेलं आहे ते छानपैकी मिक्स होईल. तर आता हे मी पूर्ण दही मिक्स करून घेतलेलं आहे मैद्याला. पाहू शकता तुम्ही असं छान गोळा तयार होतोय. आता यात मी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे, एकत्र पाणी घालायचं नाही आहे, मैदा असल्यामुळे ते पटकन पातळ होण्याची शक्यता असते. तर मी इथे थोडं थोडं पाणी करून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते आहे. छान असं मिक्स मस्त असं याचं एक मीडियम म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असा गोळा बनवून घेतलेला आहे. याला छान असं जास्त ताकद देऊन मळलेला आहे मी याला, जेणेकरून तो छान असा मऊ होईल. पुन्हा एकदा एक चमचा तेल घालून याला मऊ बनवून घेते आहे आणि याला आपल्याला ज किमान एक ते दीड तासासाठी रेस्ट द्यायचा आहे. आणि जर जास्त वेळ असेल तुमच्याकडे तर दोन तास ठेवलं तर अजूनच छान, आणखी छान, कारण ते भिजल्यानंतर त्याच्या तंदूर जे आहे ते खूप छान अशा फुगतात. तर आता हे पीठ आपलं रेडी आहे. मी एक ओलं फडकं कॉटनचं याच्यावरून असं अशा पद्धतीने झाकून ठेवलेलं आहे आणि आता दोन तासासाठी मी भिजत घातलं होतं. आता हे पीठ आपलं तुम्ही पाहू शकता मस्त मऊ झालेलं आहे, किती छान असं त्याला त्याचं स्ट्रक्चर स्ट्रक्चर आलेलं आहे. आता मी पोळीच्या आकाराचा जो उंडा आहे तो काढून घेतला आणि ते छान अशी तंदुरी रोटी लाटून घ्यायची. तुम्ही इथे लंब म्हणजे ला लांब आकारातही लाटून घेऊ शकता. मी इथे गोलच आपल्या पोळीसारखी लाटते आहे, छान अशी सगळीकडून सारखी आणि एकदम पातळ अशी तंदुरी रोटी मी लाटून घेतलेली आहे. तर आता इथे मस्त आपली तंदुरी रोटी लाटून तयार आहे. आता एका साईडने आपल्याला याच्यावरून पाणी लावायचं आहे. छान असं ब्रशने, ब्रश नसेल तर हाताने तुम्ही, आणि पाणी जरा जास्त प्रमाणात लावायचं आहे जेणेकरून ते तव्याला चिटकेल. आता मी त्यासाठी इथे लोखंडी तवा वापरला आहे. तवा छान असा तापून घेतला कडक, त्यानंतर रोटी टाकून घेतली आणि ती हाताने छान अशी पुश केली. जेव्हा आपण तवा उलटा करतो तेव्हा ती पडायला नको. आता छान अशी फुगल्यानंतर मी ते उलटा तवा करून अशा पद्धतीने भाजून घेते आहे.
तर हाताला चटका लागणार नाही याचीही काळजी घ्यावी लागेल आपल्याला. तर हळूवारपणे सगळ्या बाजूनी आणि तवा खालीवरती खालीवरती करत अशा पद्धतीने मी भाजून घेतलेला आहे. आता पाहू शकता तुम्ही किती छान अशी भाजलेली आहे ती. मस्त असं बट तेल किंवा बटर असं काही लावून घेऊ शकता तुम्ही. इथे मी तेल लावून घेतलं आणि मस्त अशी तंदूर रोटी आपली तयार आहे. तुम्ही याला कशासोबतही सर्व करू शकता आणि सबस्क्राईब करा.